ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मंडळी, या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांचे अभंग श्रवण करत असतो. आज आपण नवविधा भक्ती कोणती, नवविधा भक्ती कोणत्या प्रकारे केली जाते याविषयी संपूर्ण माहिती श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. प्रथम भक्ती ही श्रवण, श्रवणे फळ पावे पूर्ण, सारा सार भाव कळे, तन मन हे आकळे, धरी विषयी विरक्ती, घडे संतती संगती, सुख फार होय जीवा, श्रवण लाभे त्या सदैवा. सर्व अंगाचे ते कान, करुणी करावे श्रवण, श्रवणे फार सुखी झाले, वेदी पुराणी वर्णिले, लक्ष्मणा ही प्रचिती, श्रवण मात्रे झाली प्राप्ती, लक्ष्मणा ही प्रचिती, श्रवण मात्रे झाली प्राप्ती. तर मंडळी, आताच आपण अभंग श्रवण केलेला आहे. नवविधा भक्ती कोणती याआधी आपण शिवभक्त कसा असतो हे पाहूया. तर शिवभक्ताच्या कपाळावर ठसठशीत त्रिपुंड असते, गळ्यात रुद्राक्षाची माळ असते, हृदयावर इष्टलिंग रुळत असते, पंचाक्षर मंत्र जपात तो लीन असतो, अंतर्बाह्य निर्मळ असलेला असा शिवभक्त असतो. तर मंडळी, नवविधा भक्तीविषयी एक श्लोक आलेला आहे पहा. श्रवणम कीर्तनम शंभो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सखात्मनिवेदनम एव्य नवविधा भक्तिहा प्रोक्ता देवेन शंभुना दुर्लभा पापिनां लोके सुलभा पुण्यकर्मणास. तर मंडळी, आपल्यासारख्या सर्वसामान्य भक्ताला एवढा मोठा संस्कृतचा श्लोक वाचायचा, मग त्याचा अर्थ समजावून घ्यायचा, किती अवघड काम वाटतं. याचसाठी आपल्याकडे एक जादूची कांडी आहे. कोणती आहे माहितीच असेल आपल्याला, आपल्या लक्ष्मण महाराजांचा अभंग गाथा. शिवसंत लक्ष्मण महाराजांनी आपल्यासाठी भक्तिमार्ग अगदी साधा सोपा बनवलेला आहे. त्या श्लोकात सांगितलेल्या नवविधा भक्तीवरती लक्ष्मण महाराजांनी अभंग लिहिलेले आहेत, अगदी आपल्या साध्या भाषेत, जे आपल्याला वाचून पण समजतील. आपल्या चॅनलवरती नवविधा भक्ती अभंग म्हणून व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही ते अभंग श्रवण करू शकता. तर मंडळी, नवविधा भक्तीमध्ये 9 प्रकार सांगितलेले आहेत. श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आणि आत्मनिवेदनम. शिवभक्त या नवविधा भक्तीचे आचरण करीत असतो. यामध्ये पहिली भक्ती आहे श्रवण भक्ती, म्हणजेच ऐकणे. भगवान शिवाचे नाम, त्याचे रूप, त्याचे गुण, त्याचा प्रभाव, त्याची लीला, त्याचे रहस्य हे सर्व प्रवचन कीर्तनातून समजून घ्यावे लागते. श्रद्धेने श्रवण करणे हीच श्रवण भक्ती होय.
संत आणि सद्गुरूच्या मुखातून शिवकथा श्रवण केली तर आपले अंतःकरण शुद्ध होते. सांसारिक कथा ऐकल्याने आपण विषयासक्त होतो, तर शिवकथा ऐकल्याने आपण विषयमुक्त होतो. विषयाच्या आसक्तीत जीवात्म्याने असंख्य जन्म वाया घालवलेले असतात. आपण जेव्हा जन्म घेतो त्यावेळी आपल्याकडे नावसुद्धा नसते. आपल्या बारशाला आपले नाव ठेवले जाते. त्यानंतर त्या नावाचा अभिमान आपण आयुष्यभर वाहतो. डोळ्यांनी संसार पाहतो, कानांनी संसार ऐकतो. अशा प्रकारे पंचेंद्रियांना संसाराचा आणि संसार सुखाचा अनुभव घेता घेता आपल्या मूळ रूपाला म्हणजे आत्मस्वरूपाला पूर्णतः विसरून जातो. मनावरचा सांसारिक संस्कार घालवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. संतांचा सहवास आणि आत्म्याच्या गोष्टी पुन्हा पुन्हा ऐकून त्या समजवून घेतल्यावर हळूहळू जुने संस्कार पुसट होऊ लागतात. मग आपण संसार सुखाचा प्रेय मार्ग सोडून श्रेय मार्गाकडे वाटचाल करू लागतो. श्रवण भक्ती अनेक ऋषीमुनींनी आणि प्रसिद्ध अवतार पुरुषांनी केलेले आहे. जसे की जगद्गुरु रेणुकाचार्याकडून महर्षी अगस्त्यांनी, जगद्गुरु दारुकाचार्याकडून महर्षी दिदीचींनी, जगद्गुरु घटाकर्णाकडून महर्षी व्यासांनी, जगद्गुरु धेनुकर्णाकडून महर्षी सानंदांनी, जगद्गुरु विश्वकर्णाकडून महर्षी दुर्वासांनी, श्रीकृष्णाकडून अर्जुनाने आत्मतत्वाविषयी श्रवण करून आपल्या मनातले संदेह दूर करून घेतले आहेत. म्हणून श्रवण भक्ती ही पहिली भक्ती आहे. आता आपण कीर्तन भक्ती ही नवविधा भक्तीतली दुसरी भक्ती आहे. कीर्तन म्हणजे ईश्वराचे गुणगान करणे. कीर्तन भक्तीमुळे दुराचारी मनुष्य सदाचारी होतो. प्रेमपूर्वक शिवकीर्तन करणे यासारखे श्रेष्ठ दुसरे कार्य नाही. कीर्तन करता करता कीर्तन करणारा मुक्त होतो आणि कीर्तन ऐकणाऱ्यालाही मुक्ती लाभ होतो. कीर्तनामुळे घोर पातकापासून जीवात्म्याची सुटका होते. कलियुगात यज्ञ, दान, तप यासारखे व्रतांचे आचरण करणे सर्वसामान्य माणसाला शक्य नाही. म्हणून नामसंकीर्तनाला अत्याधिक महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे दुसरी भक्ती ही कीर्तन भक्ती. आता तिसरी भक्ती आहे स्मरण भक्ती. स्मरण म्हणजेच ध्यान. भगवान शिवाचे नाम, रूप आणि गुण यांचे श्रवणातून, कीर्तनातून ज्ञान झाल्यावर भगवान शिवाच्या रूपाचे चिंतन करणे म्हणजेच स्मरण भक्ती होय. भगवान शिवाच्या सगुण साकार रूपाचे ध्यान करता करता हळूहळू शिवाच्या निर्गुण निराकार रूपाचे ध्यान आपल्याला होऊ लागतं. लोभी माणूस धनाचे, कामी माणूस कामिनीचे जसे उत्कंठ चिंतन करीत असतो, तसेच भगवान शिवाचे चिंतन भक्त करीत असतो. यालाच स्मरण भक्ती असं म्हणतात.
तर चौथी भक्ती आहे पादसेवन. पादसेवन हा भक्तीचा चौथा प्रकार आहे. सद्गुरूच्या चरणांची पूजा करणे, त्यांचे पादोदक प्राशन करणे हीच पादोदक भक्ती होय. या भक्तीमुळे मनुष्याच्या ठिकाणी असलेला अहंकार हळूहळू क्षीण होतो. पाद्यपूजा, पादुकाचे सेवन, पादधुलीचे मस्तकावर धारण हे या भक्तीचे प्रकार आहेत. जे पाय सन्मार्गावरून चालत असतात ते पाय पूजनीय असतात. अशा पायांची सेवा करणे म्हणजेच पादसेवन भक्ती. तर मंडळी, पाचवी भक्ती आहे अर्चन भक्ती. आपल्या इष्टदेवाची अनेक उपचारांनी पूजा करणे म्हणजे अर्चना भक्ती होय. पंचोपचार, अष्टोपचार, षोडोपचार, राजोपचार असे पूजेच्या उपचारांचे प्रकार आहेत. आता आपल्याला एवढ्या मोठ्या पूजा करणे शक्य नाही, तर आपल्याकडे जे फळ, फूल, पत्र अथवा जल उपलब्ध असेल त्यांनी पूजा करावी. इथे आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण कोणत्या भावनेने अर्चन करतो हे अतिशय महत्त्वाचे आहे. प्रपंचातील कोणतीच वस्तू जीवाच्या मालकीची नाही, तर भगवान शिवाच्या मालकीची आहे. आपण देवाचीच वस्तू देवाला अर्पण करत असतो, म्हणजेच आपलं स्वतःचं असं काहीच अर्पण करत नसतो. म्हणून आपण देवाला आपली भक्तिभावना अर्पण केली पाहिजे. असे केले तरच ती खरी अर्चन भक्ती होय. विदुराच्या पत्नीने श्रीकृष्णाला केळीची साल खायला दिली होती. माता शबरीने उष्टी बोरे भगवान रामाला अर्पण केली होती. हे सगळं आपल्याला तर माहितीच आहे. यामध्ये वस्तू महत्त्वाची नाही, तर त्यामागची भावना महत्त्वाची आहे. सांगायचे तात्पर्य एकच की देवाला आपण काय अर्पण करतो त्यापेक्षा कोणत्या भावनेने अर्पण करतो याला जास्त महत्त्व आहे. तर मंडळी, सहावी भक्ती आहे वंदन भक्ती. वंदन म्हणजेच नमस्कार. इष्टदेवतेला आणि श्री गुरुला साष्टांग नमस्कार करणे याला वंदन भक्ती म्हणतात. वंदन भक्ती करणाऱ्याला दश अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. एकांग, त्र्यंग, पंचांग, साष्टांग आणि प्रदक्षिणा असे वंदनाचे प्रकार आहेत. यामध्ये साष्टांग नमस्कार श्रेष्ठ असून त्यांच्यामुळे अहंभाव नष्ट होतो. आता सातवी भक्ती आहे दास्य भक्ती. दास्य भक्तीत चार प्रकारची सेवा घडते. आप्तसेवा, अंगसेवा, स्थानसेवा आणि सद्भाव सेवा. वीरशैवांच्या पंचाचारातील भृत्याचार हा दास्यभक्तीचाच प्रकार आहे. दास्य भावनेमुळे सांसारिक मोहापासून जीवात्म्याची सुटका होते. जसं की लक्ष्मण, हनुमान, अंगद ही रामायणातील दास्यभक्तीची उदाहरणे आहेत. माता, पिता, गुरु आणि ईश्वर यांची दास्यभक्ती केल्याने जीवात्मा शुद्ध होतो.
तर सख्य भक्ती ही आठवी भक्ती आहे. इष्टदेवाला आणि गुरुला आपला सखा मानून भक्ती करणे ही सख्य भक्ती होय. मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी प्रत्येकाला एखादा जिवलग मित्र हवा असतो. संसारात सगळे स्वार्थी असल्यामुळे सखा तत्वासाठी निस्वार्थी व्यक्ती मिळणे कठीण आहे. म्हणून भक्ताने गुरुला आणि भगवान शिवाला परमसखा मानले पाहिजे. विभीषण, सुग्रीव, उद्धव, अर्जुन, सुदामा ही सख्य भक्तीची उदाहरणे प्रसिद्ध आहेत. तर आता नवविधा भक्तीमधली नवी भक्ती आहे आत्मनिवेदन. आपले तन मन धन श्रद्धापूर्वक गुरुला आणि ईश्वराला अर्पण करणे म्हणजेच आत्मनिवेदन. लाभ हानी, जय पराजय, यश अपयश, मान अपमान, सुख दुःख यांच्याविषयी आग्रह न करता जे पदरी पडेल ते शिवप्रसाद समजून प्रसन्न राहतो. आपण केवळ निमित्त मात्र असून करता करविता शिव आहे या समर्पण भावनेने शिवाला शरण जातो, याला आत्मनिवेदन म्हणतात. गोकुळातील गोपी आणि राजा बली ही या भक्तीची उदाहरणे आहेत. आपलं सर्वस्व भगवान शिवाला अर्पून स्वतःचे वेगळेपण जो राखत नाही तो आत्मनिवेदक भक्त होय. तर मंडळी, नवविधा भक्तीबद्दल आपण संपूर्ण माहिती श्रवण केलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.